Pune शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे दिवसाढवळ्या तीन तेरा वाजलेले पाहायला मिळतात. Pune शहरामध्ये खरंच पोलिसांचा धाक राहिलेला आहे का, असा प्रश्न सातत्यानं Pune शहरामध्ये घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमधून पुन्हा एकदा वारंवार समोर येताना पाहायला मिळतोय. पुण्यातल्या सिंहगड रोडच्या परिसरामध्ये आपण पाहतोय की सिंहगड कॉलेजच्या हद्दीमध्ये काही वेळापूर्वी एक हत्येची घटना जी आहे ती घडलेली आहे. कोयता असेल त्याचबरोबर धारदार शस्त्र आणि दगड थेट डोक्यामध्ये घालून तरुणाची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे. हत्याचं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र आपण पाहतोय की घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. पंचनामा करण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे. फॉरेन्सिक टीमकडून आपण पाहतो की या ठिकाणी घटनास्थळावरती जे आहे ते सॅम्पल गोळा केले जात आहेत. मात्र ही घटना नक्की कशा कोणत्या कारणामुळे घडली याचा तपास जो आहे तो पोलिसांकडून केला जातोय. गेल्या आठवड्यामध्ये जवळपास एकाच दिवसामध्ये दोन घटना ज्या आहेत त्या हत्येच्या घडलेल्या होत्या. आठवड्यामध्ये तीन मृत्यू जे आहेत ते हत्येच्या घटनेमुळे झालेले पाहायला मिळाले होते. वारंवार Pune शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय. पोलिसांचा खरं गुन्हेगारांवरती वचक राहिलेला आहे का, हा प्रश्न निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आपण पाहतो की इथून काही अगदी पाचशे ते सहाशे मीटर अंतरावरती वडगाव पोलीस चौकी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. मात्र या सगळ्या परिसरामध्ये वरच्या बाजूने ज्या तीन जणांनी हत्या केलेली आहे, वरच्या बाजूला त्यांचं भांडण झालं असण्याची प्राथमिक माहिती आहे आणि तिथूनच ते पळत खाली थेट इमारतीच्या पार्किंगपर्यंत आलेले होते आणि याच इमारतीच्या पार्किंगमध्ये ही घटना जी आहे ती घडलेली आहे. सध्या पोलीस घटनास्थळावरती दाखल झालेले आहेत. मात्र वारंवार Pune शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटना ज्या आहेत ते दिवसाढवळ्या घडताना पाहायला मिळतात. कुठे गोळीबार होतोय तर कुठे कोयत्यानं हल्ले होत आहेत. त्यामुळे खरंच आता Pune पोलिसांकडून या संदर्भामध्ये कडक पावलं जी आहेत ती उचलली जातात काय पण महत्त्वाचं असणार आहे. पोलिसांकडून जरी दावा केला जात असला की Pune शहरामधली कायदा आणि सुव्यवस्था चांगली आहे, मात्र प्रत्यक्षात आठवड्याला दोन गुन्हेगारीच्या घटना आणि हत्येच्या घटना ज्या आहेत Pune शहरामध्ये घडताना पाहायला मिळतात आणि हीच घटना जी आहे पुण्यातल्या आपण पाहतोय की सिंहगड महाविद्यालयाच्या परिसरामध्ये घडलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विशाल रायपूर, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.